अरे एवढ्या उन्हात कशासाठी? महाबोधी विहार मुक्त करण्यासाठी. अरे एवढ्या उन्हात कशासाठी? महाबोधी विहार मुक्त करण्यासाठी. अरे एवढ्या उन्हात कशासाठी? महाबोधी विहार पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. असं कसं होत?
महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समितीतर्फे भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचार, सर्व राजकीय, सामाजिक, धार्मिक संघटना, सर्व बौद्ध विहार, बौद्ध मंडळ यांच्या वतीने आज जो मोर्चा आम्ही 25 एप्रिलला जो मोर्चा काढलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत, तर आम्ही चंद्रपूर जिल्ह्याचे 15 तालुके आम्ही पिंजून काढलेले आहे. 15 तालुक्याचे लोक आज चंद्रपूर शहरात आहे. सर्व वार्डातले लोक इथे जमा झालेले आहे. हा मोर्चा फार मोठ्या प्रमाणात जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. आमची मुख्य मागणी अशी आहे की तिथे जे महाबोधी महाविहारमध्ये जे 9 लोकांचं मंडळ आहे, 4 बौद्ध, 4 हिंदू, 1 कलेक्टर, हे ताबडतोब रद्द करावं आणि तिथे जे महाबोधी विहार ते बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. तिथे जो भिक्षू संघ मागच्या 12 फेब्रुवारीपासून आंदोलनासाठी बसले आहेत, तर त्यांच्या ताब्यात हे देण्यात यावं. आणि दुसरी महत्वाची मागणी अशी आहे की जो BT act 1949चा आहे तोही ताबडतोब रद्द करून तिथे संविधानाप्रमाणे अंमलबजावणी व्हायला पाहिजे. ह्यासाठी आम्ही महामहिम राष्ट्रपती, प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमारजी यांना निवेदन जिल्हाधिकारी मार्फत पाठवणार आहोत. तर ह्या निमित्ताने आम्ही चंद्रपूर शहरात जो आता मोर्चा निघणार आहे, तर पूर्ण शहरात जागोजागी पाण्याची व्यवस्था केली आहे. बाहेरगावीन जे लोक येतात तालुक्यातून, त्यांना मसाला भात याची मोठ्या प्रमाणात व्यवस्था केलेली आहे. सर्व ठिकाणी इथे पेंडाल टाकलेला आहे, आम्ही तिथे टाकलेला आहे. तर ह्या प्रकारे आम्ही मोठ्या प्रमाणात इथून जाणार आहोत आणि ते महाबोधी महाविहार लवकरात लवकर मुक्त करावं ही आमची मागणी आहे. आणि त्या मागणीसाठी जे 12 फेब्रुवारीपासून आमचे भंतेजी उपोषण आंदोलनाला बसले आहेत, त्यांच्यासाठी आम्ही चंद्रपूर शहरातून 1 लाखाचा निधी पहिला टप्पा म्हणून पाठवणार आहोत. नंतर आम्ही वारंवार पाठवत राहू, कारण त्यांनी आंदोलन बंद करू नये, नाही आंदोलन सतत चालू राहील. आणि 3-4 महिन्यात त्यांनी ही मागणी मान्य नाही केली तर आम्ही याच्यापेक्षा मोठं आंदोलन करू आणि त्यासाठी महाबोधी महाविहार मुक्ती करण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र आहोत. जय भीम, जय भारत, धन्यवाद.